हाँ? तो तो बि तो बिचारा बाप वल्ला करू करू कापू शिकतोय आणि तू फुटाने तोंडी तुंडी लावून चीयर करतोय अरे बेवड्या तुला लाज आहे का काही आता तीन मार्चला दावीची परीक्षा आणि नोकरीसाठी शिकू नका चांगलं जगण्यासाठी तर शिका मी स्वतः ग्रॅज्युएट माणूस आहे माझ्या अवतार हो ना तो मला तुला नहीं, नहीं। माहिती पाय सपडताहू माझं प्रत्येक वाक्य तळतळीच तल आहे पोरण आणि अनुभवाच आहे तळतळीच तल बोलणं माझं मी तुमच्यातला इथून बोलणार मला पोरण तुम्हाला भविष्य नाही बारावीला मार्क पाडा शिका ना काय फरक पडला जबाबदारीच राहिली नाही रोज उठून आपण टी व्ही पाहत राहायची बलात्काराच्या पट्ट्या वाचित राहायच्या पण आई बापांनी पोरांकडे पाहायचं नाही काही प्रत्येक आईनं जर महाराष्ट्रातल्या पोलीस खात्याची सुद्धा लोकांनी दया केली पाहिजे मला त्या पोलीस खात्यानं पन्नास टक्के लोक जागेवर ठुल्यात कशे नाहीतर बेताल जनता झाली पन्नास टक्के आरोपी सोळा ते सतराचे अडवले उडवले गाठवले भोकसले लुटले हल्ले पळवले पंप लुटला सोनार हल्ला आता तर शेतकऱ्याला नवीन चोर आलाय मोटार नेलीन पाईप ठुला काय ते शेतकरी इळभर पाईपात पाणी घाल बसलो वरचंही गेलं आणि काय गेल नुत्यात चोर या एवढे एवढे चोर सूर। कापूस चोरी गेला <laughs> काही आणि हे चोर का झाले माहिती का आपल्या पोरांना कमी कष्टात फुकाट खायची सवय लागली नालायकांना काम नको प्रत्येक बापांना जर रात्री दहा नऊ नंतर आपला पोरगा घरातून बाहेर जाऊ दिला नाही ना महाराष्ट्रातली पन्नास टक्के गुन्हेगारी आठवड्यात कमी होईल पोराला रात्री नऊ नंतर एंट्री द्यायची नाही भाऊ आपल्या घरात यायचं नाही तुम्हाला ना मला कशाला फायदा केलं ते मी ठरेल तू आम्हाला सांगायची गरज नाही बायको माझी होती तू पिसतुया शिकणार मी तुला पायदा केलाय रथाळ्यान तू मला शहाणपणा शिकलो पळ आणि पोर म्हणलं ना मी घरातून निघून जाईन त्याचे लगेच कपडे पिशवीत घालायचे भाऊ आणि चाल जाऊ दे गेलं तर काही होत नाही जात नाही ना गेल्याशिवाय आल्याशिवाय <laughs> यांना कोणी खात नाही पावसाळा संपल्या उघाण डोळ निघत नाहीत पोर म्हण ना मी औषध घेईन हा कोणतं घ्यायचं चाल टाटा मेट्री निराय का राऊंड अप गोल विनाश एम पंचेचाळीस टू फोर डी काय घ्यायचं तुला <laughs> कोणतं घे पटकन यादी राहिलिकाला तुमच्या टाटा <laughs> मेट्री ए टाटा मेट्री निराय का राऊंड अप गोल विनाश एम पंचाळीस टू फोर डी काय घ्यायचं तुला टिकटॉक घेतो गुचडाचं आणि घे पटकन चाल फास्ट औषध घेऊ द्या निवांत पिऊ द्या त्याला काही होत नाही औषध घेतल्यावर सात तास लागा त्या माणूस मारायला कारण ते शरीरात भिंता भिंतन पॉइसन होता होता फेस येता येता सात तास जातात माझ्या विश्वास नसला घेऊन पा काही <laughs> आणि त्याला दवाखान्यात द्यायचं दवाखान्यातून ए दवाखान्यातून खाण्यातून आले म्हणायचं औषध घेतो का तू औषध ग ग ग शेण खावा शेण पण औषध नको कारण ज्यानं औषध घेतलं ना त्याला हॉस्पिटल मध्ये उलटा द्या इकडून नळी इकडं द्या एकदा नळी घालून आणली ना तो कपाशी सोडा नाही तर टमाट्यात सोडा तो काही करीत नाही मला तो उलटा रिकाम खो खायला सर म्हणतो औषधी का काही होत नाही पोरांच्या बाबतीत घाबरू ना ए पोरांच्या बाबतीत प्रत्येक आईनं जर शाळेत जाताना आपल्या मुलीचा मोबाईल घरी ठेवून घेतला ना पन्नास टक्के लफडे आठवड्यात बंद होतील आजी बास शाळेत जाताना मुलीला मोबाईल द्यायचा नाही पण आई खोडीची आई म्हणते असावा प्रसंग आला आला प्रसंग भूगोलाचा पेपर सुटला आणि पुरतीच फिरली प्रत्येक ए प्रत्येक बापानं ए जबाबदारी पार पाडली पाहिजे हा आणि त्याच्यामुळे ईडी पोरं पैदा केली सरळ बस रे हा आता फक्त लहान आले पोर तुम्ही थोडी इकडे सर त्यांना पुढे घाल ती लहान आली रही तिथून लहान आली, आली पोरं पुढे या उठरी उठ इकडे खाली आहे हा असं ये तो तो उठ रे उठ हा ते मागस बाय तुम्ही माग लपलं ते हा ते कानटोपी घे एक पुढं हां इथं माया हाताखाली या इकडे सरक रे ए इकडं सरक हां या इकडे तुम्ही दोन चार जण चला हां तुम्ही बसा हां या इकडं हां उठ रे तिथून हे इकडं उठ चाल इकडे हाताखाली आहे माया एकतीस बारा इकडे या इथं बस हां असं सरळ बसा मोठ्यानं बोला घाबरायचं आख्या बीडमध्ये चालू आहे बरं का कीर्तन हा प्रत्येकाच्या टी व्हीला चालू आहे चालू आहे ना मग सावध बसा घाबरायचं मोकळा बसायचं हातभीत बांधायचे नाही रिलॅक्स आपल्या बैठे बैठे सावधान आपल्या कीर्तनाला घाबरायचं नाही कीर्तन कोणच आहे <laughs> <laughs> माझं नाव सुद्धा तुम्हाला माहिती आहे घाबरायचं फटाफटा फटा बोलायचं ए फटाफटा बोलायचं फास्ट या वर्षाचं गाजलेलं मराठी गाणं कोणतरी जाऊ त्या का घरी वाजली की बारा करेक्ट शिला की जवानी करेक्ट मुन्नी बदनाम हुई करेक्ट वॉन्टेड मधलं गाणं जलवा करेक्ट मध्यभागी भा... मध्यभागी नाही भांगाचं नाव तेरे नाम करेक्ट अजिबात डोक्याला केस नाही त्या भांगाचं नाव गजनी शब्बास शिंगम मधलं अजय देवगांचं नाव बाजीराव करेक्ट रिडी मधलं गाजलेलं गाणं झिंगा करेक्ट बॉडीगार्ड मधलं गाजलेलं गाणं तेरी मेरी करेक्ट देवयानी मधला गाजलेलं शर्ट संग्राम करेक्ट देवया गाजलेलं वाक्य तुमच्यासाठी काय बोल या दोन महिन्यात गाजलेला नवीन रिलीज मराठी सिनेमा दुनिया आता काल परवा रिलीज झालेला नवीन मराठी सिनेमा कोणता मराठी करेक्ट वा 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 टाईमपास अजून बेदुने बेदुने पाच आला का नाही आला का आला नहीं? हिंदी कोणता निघाला <laughs> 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 या आठवड्यात जुंदरी आमचं आयुष्य बोगच गेलं रे भाऊ बोग हे पुढचा प्रश्न जोरात घाबरायचं या महिन्यात गाजलेलं रावजी राठोडचं सगळ्यात भारी गाणं करेक्ट उभा राह wow. उभा राह उभा राह उभा राह ए उभा राह ना उभा राह तू ए कोणतं रे कोणतं दिनतात उभा राह पप्पा एक उभा राह उभा राह उभा वा वा इकडे दिनतात आवाज वा आवाज वा, वा मला हाताने खाली दिनतात करून दाखवायचं Thank <laughs> Vai, vai, vai.